नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की आपण आता कुदळवाडीच्या ब्रिजवरनं चाललोय. इकडं साईड या साईडचं पण तोडलेलं आहे. सगळी कुदळवाडी खाली झालेली आहे. सगळं शांत आलं या साईडला पण. हे समोर तुम्ही बघू शकता कसं तोडलेलं आहे सगळं बघा. इकडे बघा. पण कुदळवाडीचं म्हटलं तर 80% लोक शिफ्ट झालेली आहेत आणि 20% लोकांचे धंदे उघड्यावर आलेले आहेत. आता ते दाखवतो तुम्हाला कसे काय कसं चालले धंदे ते. जसं काही बघू शकता, इथं पहिले सगळे टूल रूमचे वगैरे हे टूल्स वगैरे भेटायचे, ते सगळं तोडून टाकलेलं आहे. काय हालत केली आहे. पहिले कशी होती कुदळवाडी आणि आता कशी आहे बघा. एकदम म्हणजे फार वाटच लावून टाकलेली आहे रस्त्याची. बाकीचे लोकांची घरं नाही तोडली आहेत, पण जिथं जिथं कंपन्या वगैरे होत्या ते सगळ्या तोडून टाकलेले आहेत. तोडून टाकले. अजून इथं यांच्या गाड्या आहेत, अजून यांचं तोडणं चालूच आहे बहुतेक. पूर्ण वाट लावली. आता आपण आहे भैरवनाथ मंदिराच्या इथे, भैरवनाथ चौक. काय केलं आहे भैरवनाथ मंदिराच्या इथे, फार वाट लावली. मंदिर पलीकडच्या साईडला राहिलं, आपण रस्त्याने मेन रोडने चाललोय. पूर्ण प्लेन करून टाकलेली.
जे जे बिल्डिंग परवानगी घेऊन उभे केलेले आहेत तेच फक्त उभे आहेत, बाकीचे सगळं पडलेले आहे. जसे की ही बिल्डिंग, पाठीमागे गेलेली बिल्डिंग, सगळे परवानगी घेऊन जे आहेत त्यांचेच फक्त ठेवलेले आहेत, बाकी सगळं तोडून टाकलेलं आहे. या साईडला सगळं भरणं चालू आहे. या लोकांचा पार बिझनेस सगळा उघड्यावर आलेला आहे. हे काय इथे बुलडोजर आहे अजून तोडतायत. इथंच आग लागलेली वाटतं, आग इथं लागलेली आहे. हे बघा काय हालत केली सगळा तोडून, डोंगरच तयार केलेला आहे. लोक अजून पण स्क्रॅप गोळा करतायत. त्यांच्या कंपन्यांचे क्रेन वगैरे अजून ते काय आहेत तिथे वर. आता आपण आलोय चिखलीच्या रस्त्याला खाली. हा समोर आहे चिखलीचा रस्ता आणि आता आपण चिखली साईडला वळणार. इकडं मोशीला गेलाय या साईडला, या साईडला गेलाय तो चिखलीला गेलाय. आणि हे चिखलीचा नाला, हे कुदळवाडीचा नाला, पूर्ण घाण जी नदीमध्ये जाते ती सगळी त्या साईडने येणार कंपन्यांकडनं. हा सरळ रस्ता आपला गेलाय तळवड्याला. आणि आता आपण चिखली कमानीपाशी आलो, चिखली गावठाणात. आपला ब्लॉग बरोबर कमानीपाशी एंड होईल. जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सबस्क्राईब आणि पूर्ण व्हिडिओ बघूनच जावा. ही कमान आहे आपली चिखलीची, ती चिखलीची कमान.
आणि हा गेला आपल्या साने चौक, चिखली, परत मोरे वस्ती, थरमॅक्स चौक, आकुर्डी, खंडोबामाळा या साईडला हा रस्ता गेलेला आहे. तर चला आपण हा व्हिडिओ इथंच एंड करतो.